आम्ही मुळातच चौदा जागा लढवू शकलो असतो. हे जे त्यांचे दोन नवे मित्र त्यांनी कमवलेले आहेत त्यांचे सगळे खासदार ते गमावणार आहेत. महाराष्ट्रामध्ये sharad pawar साहेब आणि uddhav thackeray या दोघांची मिळून प्रचंड मोठी लाट आहे.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिसरा टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचलाय. तिसरा, चौथा आणि पुढे मुंबईकडं पाचवा टप्पा महाराष्ट्रामध्ये आहे. त्या दृष्टीनं आत्ता प्रचार प्रचंड शिगेला पोहोचला आहे. नेत्यांची दमछाक होते आहे, नेत्यांना ठिकठिकाणी गाठावं लागतं आहे. आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील यांना बारामतीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या सणसर येथे गाठलं आहे आणि इथनं आपण बावड्याला चाललेलो आहोत. आपल्यासोबत जयंत पाटील आहेत. सर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
दमछाक होते आहे सगळं आहे, पण यंदाची निवडणूक काय सांगते?
यंदाची निवडणूक महाराष्ट्रातल्या लोकांनीच हातात घेतली आहे आणि नेते नाही आहेत, पुढारी नाही आहेत, तर जनता, तरुण पिढी आणि सगळे समंजस समाज जो स आहे महाराष्ट्रातला तो सगळा बाहेर पडलेला आहे आणि उन्हातानाची पर्वा न करता सगळ्यांना समर्थन देऊन या देशात भारतीय जनता पक्ष येणार नाही याची काळजी घेण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं दिसतंय.
सर, महाविकास आघाडीचा जो प्रश्न आहे तर राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा जागा घेतल्या, उमेदवारांच्या बाबतीत तडजोडी झाल्या, बैठका झाल्या, चर्चा झाल्या, काही उमेदवार आयात केले, पण तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून उमेदवार यादीवरती समाधानी आहात का?
आम्ही मुळातच चौदा जागा लढवू शकलो असतो, पण पवार साहेबांनी समंजस्याची सामंजस्याची भूमिका घेण्याचा आदेश आम्हाला दिला आणि बऱ्याच जागा आम्ही सोडल्या आणि दहा जागांवर आम्ही जे उमेदवार केले ते अत्यंत अभ्यास करून सर्वांचं एकमत करून केलेले आहेत. त्यामुळं कुठलाही उमेदवार आमचा पराभूत होऊ शकत नाही अशा पद्धतीनं आम्ही हे सगळे उमेदवार उभे केले.
सर, ही निवडणूक वेगळी यासाठी दिसते आहे की या निवडणुकीत प्रचार असा रस्त्यावर फारसा दिसत नाही आहे. छोट्या छोट्या सभा सभा होत आहेत, मोठमोठ्या सभा त्या शहराच्या ठिकाणी होत आहेत, पण प्रचार जो चालला आहे तो गावखेड्यांमध्ये जास्त चाललेला आहे. तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय? कारण मतदान एकतर पहिल्या दोन टप्प्यामध्ये खूप कमी झालेलं आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये वाढेल अशी अपेक्षा आहे. आता ही मध्य महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आलेली आहे तिसऱ्या टप्प्यापासून, इथून पुढं मतदानाची टक्केवारी वाढत असेल तर ती का वाढावी आणि कमी राहत असेल तर कारण काय दिसतंय?
पहिलं कारण म्हणजे विदर्भामध्ये प्रचंड उन्हाळा होता, चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर होतं. त्याचा परिणाम हा सभांवरही आणि मतदानावरही झाला आहे असं माझं मत आहे. आणि त्याचबरोबर जे मागच्या वेळी उत्साहाने मोदींना पुन्हा निवडून आणायचं या उत्साहात बाहेर पडले, ते सगळ्यांची निराशा झाल्यामुळे तो वर्ग देखील मतदानासाठी आलेला नसावा असा माझा एक अंदाज आहे. आणि जसं आपण मध्य महाराष्ट्राकडे आणि उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राकडे वळतोय तर ते पर्सेंटेज आता वाढायला लागलेलं आहे असं मला वाटतंय. त्यामुळे उद्याच्या ज्या निवडणुका होतील त्यात बरेचसे मतदारसंघ साठ टक्क्याच्या वर जातील असं मला वाटतंय.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मोदींची लाट दिसत नाही किंवा कोणतीच लाट दिसत नाही आणि महाराष्ट्रातली ही निवडणूक महाराष्ट्र धर्म किंवा मराठी अस्मिता विरुद्ध केंद्र सरकार किंवा सत्ताधारी पक्ष अशी काही झाली आहे?
मला वाटतं मोदींची लाट नाहीच आहे, पण महाराष्ट्रामध्ये sharad pawar साहेब आणि uddhav thackeray या दोघांची मिळून प्रचंड मोठी लाट आहे आणि मराठी माणसांचे दोन पक्ष मोडले, फोडले याचं प्रायश्चित्त त्यांना केलं पाहिजे अशा भूमिकेत महाराष्ट्रातली जनता आहे.
मग गेल्या दोन वर्षामध्ये जे सत्तांतर झालं, जे बंड झालं, तुमच्याही पक्षात बंड झालं, मूळ पक्ष हे बंडखोरांकडे गेलं, केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांच्याकडं निर्णय दिला आहे, आता सुप्रीम कोर्टाकडं प्रकरणं आहेत, लोक हे सगळे लक्षात ठेवून आहेत.
नक्की लोकांना लोकांना आपण असं गृहीत धरण्यात अर्थ नाही आहे. लोक त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतायत आणि त्यावेळी भारतीय जनता पक्षाने दोन पक्ष फोडले, त्यांनी जर फोडले नसते आणि तसंच त्यांनी विरोधी पक्षात दिवस काढले असते तर कदाचित हीच परिस्थिती त्यांच्या बाबतीत सकारात्मक झाली असती. पण त्यांनी जी मोठी कृती केली, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले, त्यामुळे लोकांना असं लक्षात आलं की सत्तेशिवाय हे जगू शकत नाहीत, काहीही करून काही येन केन मार्गाने सत्ता मिळवायची, त्यासाठी वापरलेले जी मार्ग होते तेही देशातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना पसंत नाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनी तुम्ही सुद्धा, शरद पवारांनी सुद्धा आतापर्यंत घड्याळीसाठी मतं मागितली, आता घड्याळीच्या विरोधात तुम्हाला तुतारी घेऊन मतं मागावी लागतायत आणि हे सांगावं लागतंय की घड्याळीवरती मतदान करू नका, ते आता आपलं चिन्ह नाही, आपलं चिन्ह नवीन आहे. ही कसरत नाही?
कसरत आहे, कष्ट आहेत, पण आमच्या कार्यकर्त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि मला विशेष कौतुक आहे की शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आमच्या मतदारसंघामध्ये हे काम शेवटपर्यंत, तुतारी वाजवणारा माणूस आहे, आता घड्याळ नाही आहे, तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच आपल्याला मतदान करायचं हे आग्रहानं सांगतायत.
महाविकास आघाडीचे हे तिन्ही पक्ष आणि पक्षांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये एक दिल आणि एकजूट अशी दिसते
बऱ्यापैकी आहे जवळपास सगळीकडे. आत्ताच मी दुपारी अहमदनगरला गेलेलो, सकाळी नाशिकला होतो. या सर्व ठिकाणी एकत्रितपणाने काम करणारे सगळे दिसतात. आपपासून सगळे पक्ष एकत्रित आहेत.
सर, मला तुम्हाला एक चांगला प्रश्न यासाठी विचारायचा आहे की तुम्ही सुद्धा डेटावरती खूप काम करता, कॉन्टेंट ही तुमची यू एस पी राहिलेली आहे. जर का आतापर्यंत एक्केचाळीस बेचाळीस लढती महाराष्ट्रातल्या निश्चित झालेल्या आहेत, अजूनही सहा ठिकाणी महायुतीनं उमेदवार दिलेले नाही आहेत, अशा वेळेस भाजप मूळ शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे की ज्यांच्याकडे आज मशाल चिन्ह आहे नवीन, त्यांच्या विरोधात फक्त चारच ठिकाणी उमेदवार उभे करून आहे. हे का असं दिसतंय की भाजप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या समोर आपलं कमळ चिन्ह घेऊन जायला बघत नाहीये? कारण आज अशी बातमी आली आहे की उरलेल्या सहा ठिकाणी जिथे जागांचा पेच आहे महायुतीमध्ये, त्या सहाही जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळत आहेत.
असं आहे की भारतीय जनता पक्षाने हे जे दोन नवे मित्र मिळवलेले आहेत त्यांनी त्यांचं नुकसानच झालेलं आहे. कमळ महाराष्ट्रभर पोचवण्याचं स्वप्न या सगळ्यांनी मिळून निम्म्यावर आणलेलं आहे आणि त्यामुळं एक तो फटका इनहेरंट म्हणजे मुळातच हा फटका बसलेला आहे. म्हणजे स्ट्रॅटेजीच एवढी चुकीची भारतीय जनता पक्षाची होती असं आज वाटतंय आम्हाला. कारण हे जे त्यांचे दोन नवे मित्र त्यांनी कमवलेले आहेत त्यांचे सगळे खासदार ते गमावणार आहेत अशी परिस्थिती आहे.
आज सांगलीवरनं बरीच चर्चा होते आहे. तुमचं नाव सुद्धा सांगलीच्या जागेला घेऊन बोललं जातंय की तुम्हीच ती जागा ठाकरेंच्या शिवसेनेला जावी यासाठी प्रयत्न केले, काही दूरचा विचार केला आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंनी त्या जागेसाठी फार प्रतिष्ठा पणाला लावली. पण आता तिथे तिरंगी लढत होते आहे, विशाल पाटील अपक्ष उभे आहेत. खरंच नेमकं काय झालं सांगलीच्या बाबतीत?
काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसशीही त्या मतदारसंघात ताकद आहे, पण आम्ही तो मतदारसंघ मागितला नाही आणि तो न मागितल्यामुळं शिवसेना आणि काँग्रेस यांची त्याच्यात चर्चा झाली. आमच्या चर्चेचा प्रश्न आलेला नाही. आणि uddhav thackeray किंवा संजय राऊत किंवा त्यांचे सहकारी हे माझ्या सल्ल्याने ऐकत असते तर आणखीन दोन तीन ठिकाणी वेगळे निर्णय झाले असते. ते त्यांचा निर्णय करतात, ते त्यांचा पक्ष चालवतात, त्यांचा पक्ष मी चालवण्या इतकं मी मोठा नाही आहे. आणि त्यांच्या एकदा डोक्यात आलं, खरं झालं असं की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा जो मतदारसंघ आहे तिथं uddhav thackeray यांच्या शिवसेनेला पूर्वी ती जागा मिळालेली होती, त्यांचा खासदार तिथं होता, तो पक्ष सोडून गेला त्यांचा, त्यामुळे तो आणि हातकणंगले ह्या दोन्ही ठिकाणी त्यांना त्यांचे उमेदवार उभे करायचे होते, त्यासाठी ते आग्रही सुरुवातीपासून होते. शाहू महाराजां जिथं जातील त्यांना ती जागा द्यायची अशी चर्चा पुसटची झाली. पण शाहू महाराजांनी का आधी शिवसेनेच्याशी चर्चा केली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी काँग्रेसचा निर्णय घेतला. काँग्रेसचा निर्णय घेतल्यावर तात्काळ उद्धवजी यांनी सांगलीवर हक्क सांगायला सुरुवात केला आणि ते अतिशय आग्रही होते आणि त्यांनी तिथं जाऊन त्यांचा उमेदवारी घोषित केला. एवढंच ह्याच्यात आहे, माझा काही रोल नाही, माझा कधी संबंध नाही आला. आणि मी अपेक्षित होतो की हे काही फार क्लिष्ट नाही आहे, सरळ सरळ कुणाला जागा द्यायची हे दिसतच होतं. त्यामुळं मला त्याच्याबद्दल बोलण्याचा काही प्रश्न आला नाही. आता काँग्रेसने शिवसेनेशी काय चर्चा केल्या, ती जागा शिवसेनेला कशी गेली, हे त्या दोन पक्षातला प्रश्न आहे. मला दोन्ही पक्ष सारखे आहेत. मी महाराष्ट्रात ज्या दहा जागा लढवतो, मी याचा खुलासा अतिशय उत्तम अधिक मोकळेपणाने करेन. पण आता मी आघाडीचा घटक आहे, त्यामुळे आघाडीतल्या झालेल्या चर्चा बाहेर सांगणं हे आघाडीचा एक प्रमुख घटक पक्ष म्हणून मला योग्य वाटत नाहीत. त्यामुळं कधीतरी नंतर मी याचा खुलासा करेन. आज मला महाराष्ट्रात आम्ही ज्या जागा लढवतोय त्या दहा जागेवर शिवसेनेचंही सहकार्य पाहिजे आणि काँग्रेसचंही सहकार्य पाहिजे, म्हणून झालेल्या निर्णयावर कोणती टिप्पणी करणं मला योग्य वाटत नाही.
पण यामध्ये सांगलीच्या जागेमध्ये संजय काका पाटील थर्ड टाइम लकी असा विषय झालेला आहे. त्यांच्यासाठी तर मतांचं विभाजन होत असेल तर ते चांगलं दिसतंय, म्हणजे तुमच्या विरोधकांना एक जागा मिळते असं चित्र आहे.
असं आज चित्र तयार झालेलं आहे. पण महाविकास आघाडी जर संघटितपणाने तिथं राहिली तर तिथंही भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जनमत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला पराभूत करायचं हा ही भावना प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळं त्याचा परिणाम हा निवडणुकीत दिसेलच.
बाजूच्या हातकणंगलेमध्ये जाऊया, तिथं तुमचा स्वतःचा विधानसभा मतदारसंघ आहे वाळवा इस्लामपूर. अशा वेळेस हातकणंगलेमध्ये सुद्धा आता तिरंगी, मी तर म्हणेल चौरंगी लढत होताना दिसते आहे. राजू शेट्टीमध्ये आले, त्यानंतर पुन्हा वंचितचे उमेदवार आहेत, तर तिथे नेमकं काय चित्र दिसतंय तुम्हाला? का तुम्हाला तिकडेही लक्ष घालायचं आहे?
मी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो तर सगळीकडेच लक्ष घालतोय. फक्त हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील एक चांगला उमेदवार शिवसेनेनं दिलेला आहे. दहा वर्ष ते आमदार होते, प्रतिमा स्वच्छ आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि चांगला सुशिक्षित पदवीधर आहे आणि ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे, शेतीतलं ज्ञान चांगलं आहे. माझ्यासारख्या मला खात्री आहे की ते यावेळी तिथं निवडून येतील. त्या त्यांच्या विरोधी सांगायचा कोणताही मुद्दा नाही आहे. ते स्वच्छ आहेत आणि लोकांशी बोलण्याची, वागण्याची, संबंध ठेवण्याची त्यांची पद्धत अतिशय उत्तम आहे.
बारामतीकडे यासाठी मी तुम्हाला नेतोय कारण बारामतीमध्ये दोन्ही पवारांच्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यामध्ये सुप्रिया सुळे अडकलेल्या आहेत. बारामतीमध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचे sharad pawar कधी नव्हे ते इतके फिरतायत, जाहीर सभा घेतायत. मला तर काल प्रतिभा काकी पवार सुद्धा प्रचारात दिसल्या आहेत. एवढंच नाही तर अजित पवारांच्या थोरल्या भगिनी सुद्धा सुप्रिया सुळेंसाठी प्रचार करतायत. घरच फुटल्यासारखं, पण घर एका बाजूनं शरद पवारांच्या बाजूनं दिसतंय. तुम्हाला शरद पवारांचे इतके निष्ठावंत सहकारी तुम्ही आहात, बारामती विषयी काय वाटतं? कारण आतापर्यंत मतदारसंघाची लढाई राजकीय लढाई ठीक होतं, पण घरातली जी लढाई तुम्ही बघताय पवारांच्या, काय वाटतंय?
नाही, मला त्यांच्या घरातल्या गोष्टींबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. पण राजकीयदृष्ट्या जर मला विचाराल तर सुप्रिया सुळे यांनी पंधरा वर्ष इतका संपर्क केलेला आहे लोकांचा. मी अनेक वेळा त्यांना थट्टेने सांगायचो, ताई जरा कमी जावा, किती मतदारसंघात जाताय आणि किती फिरताय, कशासाठी फिरताय, तुमच्या वडिलांचं नाव एवढं मोठं असताना तुम्ही दर आठवड्याला तिकडं मतदारसंघात का जाताय आणि लोकसभेची देखील अटेंडन्स शंभर टक्के का ठेवताय, जाऊ दे दोन चार दिवस दांडी मारा. पण त्यांनी कधी ऐकलं नाही. कायम त्या लोकसभेतही दिसायच्या आणि महाराष्ट्र या बारामती लोकसभा मतदारसंघातही त्यांनी कष्ट घेतले. मला वाटतं त्यांचंच फळ आता त्यांना मिळतंय. आणि त्याचबरोबर sharad pawar साहेब हा जो करिश्मा आहे त्याचा प्रचंड प्रभाव अनेक जिल्ह्यात आहे. माढामध्ये आहे, सातारामध्ये आहे, नगरमध्ये आहे, पुणे जिल्ह्यात आहे, नाशिक जिल्ह्यात आहे, तिकडं जळगाव जिल्ह्यात आहे, वर्ध्याला दिसेल आम्ही बघितला, बीडला आहे. तर त्याचा फायदा हा सुप्रियाताईंना नक्की होतोय.
माढ्याच्या बाबतीत मोहिते पाटील आणि पवार एकत्र आलेले आहे, सोबत सुशीलकुमार शिंदे दिसल्यामुळे सोलापूरची पण जागा सेफ झाली माढ्यासोबत, असं विश्लेषण लिहून आलेलं आहे, बोललं जात आहे. खरंच शरद पवारांनी त्यांचा अनुभव पणाला लावून बऱ्याच गोष्टी सोंगट्या फिरवल्यागत जुळवून आणल्या असं वाटतंय तुम्हाला?
हो, मला वाटतं की पवार साहेबांनी पुढाकार घेतला. विजयसिंह मोहिते पाटलांच्या घरातली पुढची तरुण पिढी ही आज पवार साहेबांच्यावर काम करायला लागली. पलीकडं सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या या देखील प्रभावीपणानं प्रणिती शिंदे काम करतायत. त्यांनाही विधानसभेचा उत्तम अनुभव आहे, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्याही लोकसभेत जात आहेत. आणि एक वेगळाच गणित सोलापूर जिल्ह्यात तयार झालं आहे. सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अनुकूल झालेला आहे असं मला दिसतंय.
सर, विदर्भातही हे बघितलेलं आहे की तिकडचा जो कोरडवाहू शेतकरी आहे त्याच्यातनं एक अंडरकरंट दिसतोय, तो प्रस्थापित विरोधी दिसतोय की त्याला काही सांगायचं आहे त्यासाठी तो एकत्रित आलेला आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जो बागायतदार शेतकरी असेल किंवा ऊसाचा शेतकरी असेल, हे शेतकरी सुद्धा सरकारकडे काही मागू पाहतायत आणि सत्ताधारी पक्षाच्या विरोधात अंडरकरंट दिसतोय. तर हे कशामुळे झालेलं आहे? म्हणजे केवळ कारखानदारीचे प्रश्न आहेत की आपल्या पिकाला घेऊन भाव मिळत नाहीये एवढाच रोष आहे की एकूणच महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न याचं एक अंडरकरंट सर्वत्र दिसतोय? नेमकं काय दिसतंय तुम्हाला?
एक म्हणजे महागाई, अनाकारण आणि अनाकलनीय अशी कर आकारणी, बेकारीची परिसीमा गाठणं, देशामध्ये नव्या तरुणांना कामाची संधी न मिळणं आणि दुसऱ्या बाजूने शेती व्यवसायात शेतकऱ्यांच्यावर अनेक संकटं येणं आणि त्यामुळं हे सरकार आमच्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार काही करत नाही अशी भावना सर्वदूर पसरलेली आहे आणि त्याचाच हे परिणाम आहे. परत sharad pawar साहेबांच्यावर प्रेम करणारा प्रचंड मोठा समाज आहे. मग पश्चिम महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यात आहे, विदर्भात आहे, खानदेशात आहे. ते सगळीच लोक उद्धवजींच्या आणि बाळा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा जो समाज आहे ते सगळे आता एकत्रित आलेले आहेत आणि हे दिल्लीचं आक्रमण परतवूया अशी भाषा करायला लागले.
तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये असं म्हटलं होतं की uddhav thackeray आणि sharad pawar अशी एक सहानुभूतीची लाट त्यांच्याविषयी दिसते आहे. मी विदर्भात फिरलो, मराठवाड्यात फिरलो आणि आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरतोय. uddhav thackeray यांची लाट ही सुप्त दिसते आहे, म्हणजे त्यांची सभा झाल्यावरती गणित फिरतायत, हे खरं दिसतंय.
uddhav ठाकरेंचे सगळ्या सभा प्रभावी होत आहेत, हजारोच्या संख्येने अटेंड करतायत लोक आणि त्यांची जी भाषा शैली आहे ती लोकांना आपली वाटते, आपलीशी वाटते. त्यामुळे त्यांचा एक वेगळाच प्रभाव भाषण झाल्यानंतर तयार होतो. आणि sharad pawar साहेबांना तर वर्षानुवर्षे ही लोकं ऐकत आलेली आहेत आणि त्यांना फॉलो करतात.
मी तुमचंही भाषण आता ऐकलं, खूप सोप्या शब्दांमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना आणि तुमचा जाहीरनामा जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा तो समजावून सांगितला. मला जे दिसतंय ते हे की महायुतीचे जे राज्यातले नेते आहेत ते कुठे ना कुठं प्रभावहीन दिसत आहेत, म्हणजे त्यांच्यामुळं मतदान फिरेल अशी परिस्थिती नाही. आणि केंद्रातनं जे नेते येत आहेत मोदी शहा, त्यांची भाषणं ही महाराष्ट्र विरोधी झाली की काय असं जनमत व्हावं अशी ती भाषणं होत आहेत. हे असं का होत आहे? म्हणजे इतका मोठा पक्ष की ज्याच्याकडं मॅमथ इलेक्शन मशिनरी आहे, ज्याच्याकडं प्रत्येक गोष्टीचा सर्वे आहे, ज्याच्याकडं प्रत्येक ठिकाणी कसं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी लागणारी जी यंत्रणा किंवा जो फीडबॅक आहे तो आहे, मग यावेळेस फासे उलटे का पडतायत असं वाटतंय?
पासे उलटे पडण्याचं प्रमुख कारण म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड, त्यात झालेला भ्रष्टाचार, देशातली महागाई, जी एस टीची कर आकारणीच्या चुकीच्या पद्धती, त्यातनं लहान मध्यम व्यापाऱ्यांना झालेला त्रास, अटक तुरुंगवास झालेले आहेत, अशा सगळ्या गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत. आणि देशातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी हे दुसरेच कार्यक्रम घेऊन देशभर चालत होते आणि त्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की हे काही खरं नाही, आपण पुन्हा एकदा आपले जुने दिवस जे होते तेच खरे चांगले दिवस होते, त्याच्याच मागे जाऊया, अशी आता मानसिकता झालेली आहे.
तुमचा पक्ष दहा जागा लढतोय, काय तुम्ही द्याल की दहा पैकी किती जागा तुमच्या आणि महाविकास आघाडीच्या एकूणच येऊ शकतात यावेळेस?
आमच्या पक्षाच्या कमीत कमी सात जागा येतील. आठवी, नववी, दहावी आम्ही बोनस घेऊ, पण सात जागा तर कुठं गेलेल्या नाहीत. आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचा पक्ष यांच्या मिळून कमीत कमी, मी घाबरतच सांगतोय, कमीत कमी बत्तीस ते पस्तीस जागा यायला हरकत नाहीत. पण वातावरण जसं बघतोय मी तसं लोकांचा निर्धार दिसतोय की यंदा तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल हातात घ्यायची. काँग्रेस असेल, मशाल असेल, तुतारी वाजवणारा माणूस यांच्या मागे लोक जायला लागलेत आणि तो प्रचंड ओघ आहे असं मला दिसतंय.
लोकांनी निवडणूक हातात घेतली असं बोललं जात आहे, तुम्हाला खरंच असं वाटतं लोक निवडणूक हातात घेऊ शकतात?
हो, मला असं जाणवायला लागले, कारण कुठेही आमच्या सभा असल्या तर लोक दोन दोन तास थांबतात. आत्ता मगाशी सभा होती, सहाची सभा, मी आठ वाजता पोचलो तरी लोक थांबलेली होती. लोक थांबतायत, वाट बघतायत, ऐकायची इच्छा आहे लोकांची आणि लोकांना असं लक्षात आलेलं आहे की आपण आपल्या हितासाठी ही लढाई करतोय. त्यामुळं स्वहितासाठी लोकांना देशात संविधान हा एक मोठा विषय आहे. हे चारशे पार का तर संविधान यांना बदलायचं आहे असा एक समज देशभर झालेला आहे. दुसऱ्या बाजूने यांच्या ज्या घोषणा आहेत त्यातल्या कुठल्याच घोषणा खऱ्या नाहीत. दोन कोटी रोजगार दरवर्षी म्हणजे वीस कोटी लोकांना रोजगार मिळायला पाहिजे होता, उलट वीस कोटी लोक बेकार झाली असतील अशी परिस्थिती म्हणायला हरकत नाही. आणि इतक्या लोकांचे करोनाच्या काळात रोजगार गेलेले आहेत आणि त्यानंतर यांनी खाजगीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात केलं आहे, ज्या सरकारी कंपन्या खाजगी झाल्या त्यातल्याही नोकऱ्या कमी झाल्या. अशा वेगळ्या गोष्टीचा परिपाक हा आहे असं मला वाटतंय.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत देताय मला माहिती आहे आणि आत्ता तुमचं नेक्स्ट डेस्टिनेशन बावडा हे आलेलं आहे म्हणून मी इथं थांबतोय, कारण तुमच्यासारखा कंटेंटफुल माणूस ज्याची ती यू एस पी आहे तो भेटल्यावरती प्रश्न कमी पडतील अशी ती मुलाखत असते. पण थांबायची वेळ आलेली आहे, मला माहिती आहे दुसऱ्या सभेलाही तुम्हाला विलंब झालेला आहे आणि म्हणून आत्ता मी इथंच थांबतोय. पण निकालानंतर मी तुमची पुन्हा मुलाखत घेणार आहे आणि तुम्ही जे दावे केलेले आहेत ते पुन्हा तपासून बघणार आहे.
नक्की नक्की बघा, नक्की नक्की, धन्यवाद.
Thank you very much. Video journalist Akash जाधवसह Ashish Jadhav, Bawda, जिल्हा
जिल्हा पुणे, तालुका इंदापूर.
यस जिल्हा पुणे, तालुका इंदापूर.